नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा इयत्ता पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप परीक्षेच्या अंतिम निकालाबाबतचा आहे. काल रात्री साडेदहा वाजता एम एस सी पुणे या ऑफिशियल वेबसाईटवरती निकाल जाहीर झाला. त्यामुळं अजून कोणाला माहिती नाही निकाल लागलेला. तर आपल्याही अकॅडमीतील बहुसंख्य विद्यार्थी या निकालामध्ये पात्र झालेले आहेत, म्हणजेच गुणवत्ताधारक झालेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा, अभिनंदन आहे त्यांचं. आणि त्याच पद्धतीनं आपल्या यूट्यूब चॅनलला जे फॉलोअर्स आहेत, जे विद्यार्थी आतुरतेने आपल्या व्हिडिओची वाट पाहतात, जे जे विद्यार्थी या परीक्षेत गुणवत्ताधारक झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, अभिनंदन आहे आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी प्रयत्न करूनही या निकालामध्ये गुणवत्तेच्या यादीमध्ये येऊ शकलेले नाही, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा पुढील परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. कारण कुठलीही परीक्षा अंतिम नसते, पुढं पुढं भरपूर परीक्षा आहेत. ही आयुष्याची पहिली परीक्षा आहे, पहिली पायरी आहे. त्यामुळं नाराज कोणी व्हायचं नाही. आपला अभ्यास सातत्यपणे टिकवून ठेवायचा आहे आणि भविष्यात येत असणाऱ्या वेगवेगळ्या शालांत स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहेत. कारण आजचे प्रयत्न उद्याचा तुमचा एक चांगला जबाबदार नागरिक घडवण्यासाठी ते उपयोगी होणार आहेत, एक चांगला मोठा अधिकारी होण्यासाठी ते उपयोगी होणार आहेत. त्यामुळं सर्वांसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. निकाल लागलेला आहे. खरं मला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं, वाईट वाटतं की इतकी गडबड केली जाते परीक्षा घ्यायला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेकडून कुठल्याही परीक्षा असतील, डी एडच्या परीक्षा असतील, शिक्षक भरतीच्या टेटच्या परीक्षा असतील, आठवी एन एम एच्या परीक्षा असतील, पाचवी आठवी स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, कुठल्याही परीक्षा असतील, गडबड तेवढी पटकन घेतली जाते परीक्षा, मात्र त्याचा निकाल मात्र हा निवांत लावला जातो. ज्यांनी खऱ्या अर्थानं मेहनत घेतली ते विद्यार्थी दुसऱ्या इयत्तेत जाऊन दोन महिने उलटून गेल्यानंतर निकाल लागतो. आणि ज्या शाळेत खऱ्या अर्थानं त्यांची तयारी केली जाते, जे मेहनतीने शिक्षक शिकवतात, वर्षभर त्यांची तयारी घेतात, ते विद्यार्थी दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतात आणि त्या ठिकाणी निकाल लागल्यानंतर त्यांचा जय जयकार त्या शाळेमध्ये होतो. अशा अनेक शिक्षकांची व्यथा ही माझ्या वाटे मी तुम्हाला सांगतोय. अनेकांना जर खरं योग्य वाटत असेल तर कमेंट करा. कारण काय होतंय, आपण घडवतोय, शिकवतोय, मुलं परीक्षा फेब्रुवारी महिन्यात दिलेली आहे नऊ तारखेला आणि काल रात्री नऊ तारखेला निकाल लागलेला आहे. म्हणजे तब्बल पाच महिन्यानंतर निकाल लागला. कुठल्याही परीक्षेत निकाल लागण्यासाठी एक पंचेचाळीस दिवसाचा अवधी पुरेसा असतो. एवढे दहावी बारावीचा निकाल सुद्धा तीस पस्तीस पंचेचाळीस दिवसाच्या आत निकाल लागतात, पण पाचवी आठवीचा निकाल मात्र हा पाच महिन्यानंतर लागतो. याची कारणं वेगवेगळी असू शकतात, भरपूर वर्कलोड आहे, सगळं मान्य आहे, पण तीन महिन्यात तर निकाल लागायलाच पाहिजे. पण पाच महिने किमान मेच्या अखेरपर्यंत किंवा जू जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत निकाल लागायला पाहिजे असं मला वाटतं. एक महिना उशीर होतोय किंवा दीड दोन महिने उशीर होत आहेत, ह्यावरती जाणकार लोक तिथपर्यंत त्यांची पोच असेल तर त्यांनी तिथ शिक्षकांच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या व्यथा तिथपर्यंत सांगाव्यात की निकाल जेवढ्या ता तत्परतेनं तुम्ही परीक्षा घेता तेवढ्या तत्परतेने निकाल मात्र काय करता तुम्ही लावायला विलंब करता आणि जो उत्साह असतो निकालाचा तो वाट पाहण्यातच निघून जातो अशी अनेकांच्या. त्यामुळे ह्या याचं जे जो उत्साह आहे, जे समाधान आहे ते मात्र शिकवणाऱ्या शिक्षकालाही मिळत नाही आणि विद्यार्थ्याला मिळत नाही. कारण ताजं ताजं कुठली गोष्ट निकाल परीक्षा दिल्यानंतर महिना दोन महिना जर निकाल लागला तर तो उत्साह असतो आणि घेतलेल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटतं. पण पाच महिन्यानंतर उलटून गेल्यानंतर ते मेहनत पण विसरून जाते आणि ते शिक्षकांना परीक्षा शिकवलेलं आहे ते विसरून जाते आणि विद्यार्थ्यांना परीक्षा दिलेली आहे ती विसरून जाते. त्यामुळे मला सांगायचं आहे पटकन निकाल लावण्यासाठी जर कुणाची ओळख असेल तिथपर्यंत आपला व्हिडिओ पाहणाऱ्यातली त्यांनी जरा सूचना करा. आम्ही आमच्याकडून सूचना करत असतो. मी तब्बल पंधरा ते वीस दिवसापूर्वी एम एस सी पुणेला मेल केला होता, परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे. त्यांचा निकाल रात्री साडेदहा वाजता, सॉरी मेल आलेला आहे रात्री साडेदहा वाजता. निकाल ज्या वेळेस लागला त्याच वेळेस मेल आलाय. आता सांग, आम्ही पंधरा दिवसापूर्वी मेल पाठवतोय की महिना अगोदर मेल पाठवतोय आणि निकालाच दिवशी, अंतरिम निकालाच्या वेळी असंच झालेलं आहे. अंतरिम निकालाच्या वेळी पंधरा वीस दिवस अगोदर मेल केला होता आणि मात्र मेल कधी आला त्याच दिवशी आला. म्हणजे वाट आणि अनेक जण पालक फोन करतात, अहो सर निकाल लागला का नाही, निकाल तुम्ही सांगितलं होतं, निकाल लागणार होता, काही अडचणी असतील, वेगवेगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम असतात, एवढ्या सगळ्यांचा निकाल लावायचा जरा उशीर होऊ शकतो, आपण मान्य करू शकतो. पण ही जी चार चार टप्प्यामध्ये निकाल लावण्याची प्रोसेस आहे ते जरा थोडंसं कुठेतरी कमी करावं असं मला वाटतंय. आणि खऱ्या अर्थानं आता जो व्हिडिओ आहे अंतिम निकाल लागलेला आहे, निकाल जाहीर झालेला आहे आणि खाली जर महत्त्वाची ओळ वाचली तर या वर्षीचं मेरिट मात्र नक्कीच वाढलेलं आहे. आणि आत्ताच्या मी एक धाडसानं आणि एक समजपूर्वक विधान करतोय की आत्ताच्या घडीच्या इयत्ता पाचवीच्या अस किंवा आठवीच्या वर्गात असणारी सर्वात अवघड परीक्षा आता होत चाललेली आहे ती म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा. त्यासमोर नवोदय पण नाही आणि सैनिक स्कूल तर नाहीच नाही, ते मी जवळ पण घेत नाही सैनिक स्कूलला. इतकी अवघड परीक्षा होत चाललेली आहे. स्कॉलरशिपचा विद्यार्थी आणि सैनिक स्कूलचा विद्यार्थी जर जवळ बसवला तर नक्की स्कॉलरशिपचा विद्यार्थी हा वरचढ झालेला तुम्हाला दिसेल, कारण तेवढ्या ताकदीची ही परीक्षा आहे एवढं मी सांगतो, कारण मी शिकवतोय. कारण दोनशे सत्तरच्या वर मार्क्स जाऊन सुद्धा या वर्षी आपले विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्ये बसले नाहीत. कारण राज्याचं मेरिटच मात्र दोनशे ऐंशी गुणाचं लागलेलं आहे. अनेकांना वाटलं सर दोनशे चोवीसचा लागतोय, कारण दोनशे चाळीसचा पण लागलेला नाही जिल्ह्यातला, दोनशे शेहेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे सातारा जिल्ह्यातलं ग्रामीणचं. त्यामुळे खूप खूप स्पर्धा वाढलेली आहे, अनेक ठिकाणी मुलांची चांगली तयारी करून घेतली जाते, त्यामुळं आपण म्हणतो पेपर अवघड गेला, पेपर अवघड होता, पण नाही, जे आपण विचार करतो त्यापेक्षा मी म्हणलं होतं ह्या वर्षी निकाल चार सहा मार्कानं मेरिट वाढेल म्हणलं होतं, दोनशे बत्तीस गेल्या वर्षी लागलं होतं साताराचं, पण ह्या वर्षी चार सहा मार्काने दोनशे छत्तीस अडतीसपर्यंत जाईल, चाळीसपर्यंत जाईल असं वाटलं, पण दोनशे सेहेचाळीस मेरिट म्हणजे विचाराच्या पलीकडे गेलेलं आहे, कारण तेवढ्या ताकदीची मुलं या ठिकाणी विद्यार्थी शिक्षकांनी घडवलेले आहेत. त्या सर्व शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं माझ्याकडून खूप सारं अभिनंदन आहे. चला आता निकाल कसा पाहायचा तो ह्या ठिकाणी मी काय करतोय सांगतोय. प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही गुगल क्रोमवरती यायचं आहे आणि गुगल क्रोमवरती गेल्यानंतर या ठिकाणी एम एस सी पुणे असं सर्च केल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अशा पद्धतीचे ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी शो होईल तुम्हाला, ती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लगेचच तुम्हाला अशा पद्धतीने त्यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी वरच्या बाजूला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी न्यू असं ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाचवी स्कॉलरशिप परीक्षेचं काय होतंय या ठिकाणी तुम्हाला सर्व साईड ओपन होते आणि या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षा दोन नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा अंतिम निकाल गुणवत्ता प्रसिद्ध करण्यात आलेला असा या ठिकाणी पॉपअप मेसेज दिसेल. अंतिम निकाल पूर्ण शाळांसाठी, शाळांना जर तपासायचा असेल आपल्या पूर्ण विद्यार्थ्यांचा तर या ठिकाणी युडायस नंबर वगैरे शाळांचा लॉग इन I D टाकून या ठिकाणी तपासू शकता. पण प्रत्येकाला आपापला निकाल पाहायचा आहे तर तो निकाल या ठिकाणी गेल्यानंतर अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी गेल्या तर उजव्या हाताला आहे बघा. जर तुमच्या मोबाईलमध्ये दिसत नसेल तर मोबाईलमध्ये ऑप्शन असतो, त्या ठिकाणी जाऊन डेस्कटॉप टॅब अशा पद्धतीने ओपन करा, त्यामुळे तुम्हाला असा फुल स्क्रीन दिसेल आणि त्याच्यानंतर मग सीट नंबर जो काय असेल तुमचा तो तुम्ही या ठिकाणी काय करायचा आहे टाकायचा आहे. आता मी एका विद्यार्थ्यांना टाकून दाखवतोय, दिसतोय तुम्हाला. तर निकाल तुम्हाला या ठिकाणी मी कसा पाहायचा तो मी सांगतोय. इथं सीट नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर खाली आईचं नाव व्यवस्थितपणे या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. जे काय फॉर्म भरताना जे नाव होतं आईचं तेच व्यवस्थितपणे तुम्ही काय करायचं आहे टाकायचं आहे. असं टाकल्यानंतर सबमिट ऑप्शन केल्यानंतर हा निकाल ओपन झाला. आता म्हणा सर निकाल कुठं ओपन झाला? जर तुमचा पाल्य गुणवत्ता यादीत आला असेल किंवा तुमचा विद्यार्थी गुणवत्ता यादीत आला असेल तर अशा पद्धतीनं अभिनंदनाचा मेसेज आला म्हणजे तुमचा विद्यार्थी, तुमचा मुलगा काय आला, गुणवत्ताधारक झालेला आहे. या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा, शिष्यवृत्तीधारक झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. आपण शिष्यवृत्तीधारक झाल्याने शिष्यवृत्ती रक्कम जमा करण्यासाठी आपल्या आधार कार्डशी संलग्न बँक खात्याची व आधार कार्डची माहिती भरणे आवश्यक असल्याने आपल्या शाळेच्या लॉग इनमधून आधार कार्डशी संलग्न बँक खात्याची व आधार कार्डची माहिती तात्काळ भरावी. माहिती भरल्यानंतरच आपला अंतिम निकाल पाहता व डाउनलोड करता येईल. जर तुम्हाला तुमचा निकाल पाहायचा असेल, तुमचं गुणवत्ता यादीत कितव्या क्रमांकाचं सिलेक्शन झालेलं आहे पाहायचं असेल तर शाळेच्या लॉग इन I डीमधून जिथं शाळेचा निकाल म्हणलेला आहे तिथून तुम्ही त्या ठिकाणी ती बँके, मी तुम्हाला अगोदरच एक व्हिडिओ करून सांगितलं होतं की बँकेचं डिटेल्स तुम्हाला तुम्हाला भरावा लागणार. जर तुमचं बँक खातं असेल तुमच्या नावचं तर तुम्हाला ह्या ठिकाणी, जर नसेल तर तात्काळ काढून घ्या. बँक खात्याचं बँक खात्याचा तुमचा नंबर असेल, I F C code असेल, ती सगळी माहिती भरायची आहे. त्यानंतर आधार कार्डवरचा असणारा नंबर भरायचा आहे आणि बा बँक खात्याला आधार कार्ड नंबर लिंक असावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टी तिथं आहेत. त्या ठिकाणी भरल्यानंतर मात्र तुमचा निकाल लगेच त्या ठिकाणी तुम्हाला ओपन होईल. तो कसा ओपन होतोय, याच्यावरती निकाल कसा पाहायचा किंवा डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे याचाही व्हिडिओ मी घेऊन येईन. तर निकाल अशा पद्धतीने पाहायचा आहे. आता हा निकाल बघून झाल्यानंतर म्हणजे हा कोण विद्यार्थी आपल्या अकॅडमीचा तो लागलेला आहे, त्याचं अभिनंदन आहे. त्यानंतर गुणवत्ता याद्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर म्हणावं सर निकाल पाहा दिसत नाही पण माझ्या मुलाचं नाव आहे का नाही यादीत बघायचं आहे, मला एवढी एवढी मार्क्स पडलेले आहे, तर या ठिकाणी गुणवत्ता यादी म्हणून ऑप्शन जे आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय पाचवी इयत्ता आणि आठवी इयत्ता राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय. म्हणून तालुकास्तरीय मेरिट वेगळं असतं का? तर तालुकास्तरीयचं मेरिट वेगळं नसतं. जिल्ह्यातच तालुका वाईज काय जिल्ह्यात जे मुलं आलेले असतात ते तालुका वाईज डिवाइड केली जातात, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला कोणताही जिल्ह्याचा जर तुम्हाला निकाल पाहायचा असेल जिल्हास्तरीय तुम्ही ही करा, किंवा तुमच्या तालुक्यात जर पाहायचं असेल तुमचा तालुक्यात बाबा कुठला आहे तालुकास्तरीय पाहायचं असेल तालुका करा. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट जो आता माझा सातारा जिल्हा आहे तर मी काय करतो या ठिकाणी साताऱ्याचं मी ओपन करून दाखवतो, तुम्ही तुमचा बघू शकता. सातारा जिल्हा या ठिकाणी तालुका कुठला, कराड तालुका आहे आमचा, आणि सबमिट केलं की या ठिकाणी आपल्या आता बघा पहिला विद्यार्थी आपल्या अकॅडमीचा आहे, तालुक्यात पहिला नंबर आला, जिल्ह्यात सातवा नंबर आहे, दिसतो बघा कुंभार सार्थक सचिन आपल्या अकॅडमीचा तालुक्यात पहिला क्रमांक आलेला आहे. जरा घरी बसून टाळ्या वाजवायच्या, लक्षात घ्या, हा घरी बसून. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं चौथा क्रमांकाचं जिथं नाव दिसतंय तोही आपल्या अकॅडमीचा विद्यार्थी कुंभार वरद अमित, तिथं सगळे तालुक्यात आपले दिसतात. पुन्हा गायकवाड श्रेया आप्पासो, त्यानंतर भरपूर विद्यार्थी आहेत, नावं असतोय आपल्या अकॅडमीतल्या विद्यार्थ्यांची.
हे काकड्या अनुष्का हनुमंत तिथे दिसते तुम्हाला, भरपूर मुलं आहेत आपली. घोडे साई उत्तम आहे, जगताप दर्श प्रवीण आहे, ही सगळे आपल्या अकॅडमीतले विद्यार्थी आहेत, हे ग्रामीणचे विद्यार्थी. त्यानंतर मग ही जनरल कॅटेगरी झाली वगैरे असं. यानंतर सगळे पूर्ण तुम्हाला तालुक्याची दिसेल, अर्बन जनरल वगैरे सगळं दिलेलं आहे. अर्बनचे पण आहेत विद्यार्थी आणि याचे पण आहेत, तालुक्याचे विद्यार्थी आहेत. अशा पद्धतीने आपल्या तालुक्याचे मुलांचे नावं या ठिकाणी दिसलेले आहेत. बघितल्यानंतर समाधान वाटतंय. त्याच पद्धतीने तुम्हाला जो कुठला तालुका हवा आहे, जो जिल्हा हवा आहे, तो जिल्हा तुम्ही ओपन करून तुमच्या मुलाचं नाव त्यात आहे का नाही बघू शकता. निकाल आता लगेच पाहता येणार नाही का, तर बँक डिटेल भरावं लागतील. जर बँक खाते तुम्ही काढला असेल, तुमच्याकडे जर खाते पुस्तक असेल तर तुम्ही कसा भरायचा तो तुम्ही हे करतो, यासाठी व्हिडिओ घेऊन येतो. ठीक आहे, चला तुम्हाला आता आवडला असेल. आता बघूया आपण जरा या ठिकाणी राज्यस्तराचं जर मेरिट बघितलं तर ग्रामीण आणि शहरी दोन विभाग आहेत. मग ग्रामीण विभागाचं आता या ठिकाणी पूर्ण राज्यामध्ये लागलेल्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी यादी प्रसारित होते. बघा तुम्हाला इथं पूर्णपणे एकूण किती क्रमांक काढलेले आहेत बघा, सांगतो तुम्हाला. अकरा क्रमांक राज्यामध्ये आलेले आहेत आणि एकशे चार क्रमांक त्या ठिकाणी दिलेले आहे. अकरा क्रमांक एकशे चार विद्यार्थी त्या ठिकाणी निवड झालेले आहे राज्यस्तरावरती आणि कट ऑफ लागले ब्याण्णव पॉईंट सदुसष्ट धरा, म्हणजे त्र्याण्णव धर धरलं आपण तर मी तुम्हाला सांगतो की किती मेरिट लागलं. तीनशे गुणिले त्र्याण्णव टक्के जवळजवळ दोनशे ऐंशीचं या ठिकाणी मेरिट लागलं. दोनशे अठ्ठ्याहत्तर किंवा दोनशे ऐंशीचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे. राज्याचं एवढं मोठं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे, हे राज्याचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला जर शहरी विभाग, शहर ग्रामीणचं दोनशे ऐंशी लागलेलं आहे, शहरीचं किती लागलं आहे बघूया आपण. कट ऑफ, कट ऑफ म्हणजे शेवटचा विद्यार्थ्याचे मार्क्स बघायचे असतात. या ठिकाणी बघा सोळा क्रमांक शहरीचे काढलेले आहेत, एकशे सहा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी निवड झालेली आहे आणि एक्क्याण्णव टक्के या ठिकाणी, कारण नव्वद पॉईंट सदुसष्ट आहे म्हणजे एक्क्याण्णव टक्के धरूया आपण, दोनशे चौऱ्याहत्तरचं मेरिट राज्याचं शहरीचं लागलेलं आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं तुम्हाला इथं दिसतंय. इथं नाव वगैरे आपल्या मुलाला जर ह्याच्यापेक्षा जास्त मार्क असेल तर ह्या यादीमध्ये आपल्या मुलाचं नाव तुम्ही शोधू शकता. त्यानंतर बघा सी असाच पद्धतीनं सी बी एस सीचं पण मेरिट वेगळं त्यांनी काढलेलं आहे, C B S E I C S C, मग यांची पण यादी या ठिकाणी दिसते. या यादीमध्ये तुमच्या मुलाचं नाव आहे का, मार्क्स आहे बघा. यांचं मेरिट जरा थोडंसं इतर आपल्या मराठी माध्यमाच्या मुलांपेक्षा जरा थोडंसं कमी असतं. तर इथं किती टक्के, शहाऐंशी सत्याऐंशी टक्के यांचं मेरिट लागलेलं आहे, मग दोनशे बासष्टचं मेरिट लागलेलं आहे राज्याचं इंग्रजी माध्यम सी बी एस सीच्या स्कूलचं. मग याच्यावरून गुणवत्ता लगेच सिद्ध होत्या मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाच्या मुलांची. आता असा पद्धतीने पाचवी इयत्ता झालं राज्यस्तरावरचं, जिल्हा स्तरावरचं तर प्रत्येक जिल्ह्याचं कसं कट ऑफ बघायचं, या ठिकाणी जायचा, जिल्हा निवडायचा. मी सातारा जिल्हा निवडतो. तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं कट ऑफ त्या ठिकाणी पाहू शकता.
ही सगळी यादी आहे, जिल्ह्याची पूर्ण यादी आहे, जिल्ह्याची यादी आहे. जिल्ह्याच्या यादीत शेवटचा क्रमांक जर पाहिला तर तुम्हाला लगेच कळेल की किती मेरिट लागलेला आहे. हो का, इथपर्यंत आलेला आहे. एक ब्याऐंशी टक्के सातारा जिल्ह्याचं ब्याऐंशी टक्के लागलेलं आहे. म्हणजे बघा जवळजवळ दोनशे शेहेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. दोनशे शे इतकं अफाट मेरिट लागलं. आतापर्यंत सर्वात जास्त मेरिट ग्रामीणचं यावर्षी लागलेलं आणि पेपर पण झाला होता आपण बघितलं तर पाच ते सहा प्रश्न सर्रास मराठीमध्ये चुकले होते. त्यामुळे अनेकांचं दहा दहा मार्कांनी मेरिट ऑलरेडी कमी आलं तरी मेरिट जास्त वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला आता कशावरून कळतंय तर ह्या ठिकाणी आपला विद्यार्थी दिसेलच बघा इथं कुठेतरी एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस दिसतंय, एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस, त्यावरून कळतंय की आपला तिथं विद्यार्थी आहे कुठेतरी. शेवटचा कुठे गेला, जगताप दर ब्याऐंशी, दोनशे शेहेचाळीसचा मार्क म्हणजे दोनशे चव्वेचाळीस पर्यंत आला असावा. आता आता तुमच्या मार्क लिस्ट बघितल्यानंतर म्हणजे तिथे दोनशे शेहेचाळीस मार्क आहेत, त्यामुळे तो दोनशे अठ्ठे अठ्ठेचाळीस आहेत, दोनशे अठ्ठेचाळीस शेहेचाळीस आहेत, इथपर्यंत मेरिट आलेलं आहे. लक्षात घ्या, दोनशे सेहेचाळीस दोनशे चव्वेचाळीस यादीत बघा नाव आपल्या मुलाचं दिसतंय का. प्रत्येक जिल्हा जायचं ते त्या ठिकाणी निवडायचा, आपल्या मुलाचं नाव यादीत दिसतंय का बघायचं, कारण निकाल आता लगेच पाहता येणार नाही. तुम्हाला स्टेटस जर ठेवायचं असेल तर ते अभिनंदनाचा मेसेज जो आहे तो ठेवावा लागेल तुम्हाला. आणि तिथं काय कोणाचं नाव कळत नाही काय नाही, मग लागला नसला तरी तुम्ही अभिनंदन करून टाका आपल्या पोराचं. चला ठीक आहे, तुम्हाला कळालं कशा पद्धतीने निकाल बघायचा आहे हे मी सांगितलेलं आहे. अशाच पद्धतीने आठवीच आहे, आठवीचं सुद्धा राज्यस्तराचे मेरिट या ठिकाणी ग्रामीण शहरी दिसतंय, त्यानंतर जिल्हा स्तरावरचं पण तुम्हाला या ठिकाणी आहे. आणि अजूनपर्यंत ह्याची जी जे पब्लिक स्कूल आहे, विद्यानिकेतन स्कूल आहे, त्यांच्या याद्या अजून काय या ठिकाणी प्रसारित झालेल्या नाहीत. झाल्यानंतर येता अवकाश त्यांची या ठिकाणी तुम्हाला काय केलं जाईल, माहिती दिली जाईल. तुम्हाला कळलं असेल व्यवस्थितपणे मी सांगितले निकाल कसा पाहायचा, याद्या कशा पाहायच्या, आपल्या मुलाचं नाव कसं शोधायचं. तर एकदा लाईक कमेंट करा. आणि आपला विद्यार्थी जर लागला असेल, कोणत्या जिल्ह्यात लागला, जिल्ह्यात लागला, राज्यात लागला, किती मार्क्स पडले ते कमेंटच्या माध्यमातून सांगायचं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक लाईक कमेंट करून शेअर करायला विसरू नका. तो पण bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.